आवाज कोणाचा आवाज?
महाविकास आघाडी, विदर्भ विकास आघाडी, इंडिया आघाडीचा मी अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्यापर्यंत आलेलो आहो. शेतकरी बाप, माझ्या मायमाऊली, युवा मित्र सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज जाम येथे सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेला लाभलेले माझे मार्गदर्शक, माझे नेते, सहकार नेते वासुदेवजी गोळकर पाटील, तसेच शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदजी भटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महेशजी जोटिंग पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गुणवंताजी गोटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मंदाताई चौधरी, तसेच बाबारावजी टुटे, गजाननरावजी पारखी, जामच्या सरपंचताई महादेवरावजी बैलमारे, आमचे मित्र, माझे मोठे बंधू, किसान सभेचे जिल्हा अध्यक्ष प्रवीणभाऊ उपासे, अविनाशजी झांबरे, अशोकजी मून, जयश्रीजी चौके आणि आदरणीय संपूर्ण मंच. वेळ खूप झालेला आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो. मंचावर बसलेले सर्व माझे सर्व प्रमुख पाहुणे आणि माझे मार्गदर्शक, समोर बसलेले सर्व शेतकरी बांधव, माझ्या मायमाऊली, माझे युवा मित्र, सर्वजणांनी भाषणं केली, आपापले विचार मांडले. गुणवंता भाऊनी जे विचार मांडले त्याच्यात सत्यता होती. प्रमोद भाऊनी विचार मांडले, प्रवीण भाऊ आमचे उपासे यांनी विचार मांडले, गौरकर पाटील साहेबांनी विचार मांडले आणि इथं बसलेल्या सर्व आदरणीयांनी आपले विचार मांडले. हे सर्व परिस्थिती आणि वास्तवावर बोलले. आजची परिस्थिती काय? आज आपण इथं जमलेले सर्वात जास्त शेतकरी बांधव आहोत. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघा, हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वेची परिस्थिती बघा. महाराष्ट्रात जर बोलायला गेलं या महाराष्ट्रामध्ये जे सरकार सत्तेत आहे, भाजप सरकार, या सरकारनी विकासाच्या कामाकडे कधी लक्ष दिलं नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर कधी लक्ष दिलं नाही. फक्त त्यांनी लक्ष दिलं शिवसेना पक्ष कसा फोडायचा. बाळासाहेबांचा मुलगा उद्धवसाहेब ठाकरे आहे, पण तो उद्धवसाहेब ठाकरे नाही आहे, तो एकनाथ शिंदे साहेब मुलगा आहे, हे लोकांना सांगायचं. आणि पक्ष फोडून 50 आमदार घेऊन जायचे आणि 50-50 खोके आणि एकदम ओके अशासारखं फक्त एक काम हे भाजप सरकार आतापर्यंत करत आहे. तिथेही समाधान वाटलं नाही भाजप सरकारला, मग यांनी राष्ट्रवादी पक्ष फोडला. पहिले हेच या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मोदी साहेबांनी सांगितलं का या महाराष्ट्रामध्ये एका नेत्याने 70,000 करोडचा घोटाळा केला आहे, आम्ही त्याला जेलात टाकू. आणि त्याच नेत्याला उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब त्याच नेत्याला घेऊन युती करतात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडतात आणि पवार साहेब जिवंत असताना त्यांचा पक्ष म्हणतात की हा पवार साहेबाचा पक्ष नाही आहे, हा अजितदादाचा पक्ष आहे. पहा, कुठं कोणाला न्याय मागाल? आमचं सिम्बॉलही गेलं, नावही गेलं पक्षाचं, दुबारा दुसरं नाव पक्षाचं घ्यावं लागलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेब. हे दोन्ही लोकांना, दोन्ही पक्षांना नावं घ्यावं लागले, चिन्ह दुसरं दुसरं घ्यावं लागलं. पण भाजप सरकारनं पा कशी गद्दारी केली. पक्ष घेऊन जाता, सत्तेचा दुरुपयोग पा कसा केला सत्तेचा. पक्ष घेऊन जाऊन हे पक्ष त्यांचे नाही आहे, हे पक्ष यांचे आहे असं सिद्ध केलं. फक्त लोकांची दिशाभूल करणे आणि हिटलरशाही आणि हुकुमशाहीचं राजकारण फक्त त्यांनी आतापर्यंत राबवलं. या महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. यांना काय वाटते की आपण जे शेतकरी लोक आहो, आपण जे शेतकरी लोक आहो, हे आम्ही म्हणू तसं करल. आपल्याला गुलाम समजते हे भाजप सरकार, आपल्याला गुलाम समजते.
आपल्याला चिवत्यात काढते भाजप सरकार, सर्व चिवत्या आहे म्हणते, पैशानं विकत घ्यायची धमक गोष्टी करते भाजप सरकार. आणि त्याच पद्धतीनं इथचे आमदार साहेब त्याच पद्धतीने त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या इथं असं राजकारण करत आहे. प्रवीण भाऊ बोलले, आमचे गुणवंत भाऊ बोलले, प्रमोद भाऊ बोलले, सत्यता बोलले, रोखठोक बोलले. आमदार साहेबाचे राजकारण बघा कसं आहे. जे मेडिकलचा मुद्दा सर्व लोकांनी उचलला, त्याची पार्श्वभूमी मी तुम्हाला समजून सांगतो. मेडिकलसाठी मेडिकल कॉलेज संघर्ष समिती हिंगणघाटात बनली, त्याचे अध्यक्ष पिंपळकर सर होते. 208 दिवस आंदोलन केलं मेडिकल समितीनं. एकही दिवस, एकही दिवस बीजेपीचा कार्यकर्ता, पदाधिकारी त्या आंदोलनात सहभाग झाला नाही, आमदार सहभाग झाला नाही. आणि आमदार मेडिकल कॉलेजसाठी विरोध करत होता. कोणी गेलं समजवायला तर, इथं कशाला गरज आहे मेडिकल कॉलेज, तिकडे जाऊ द्या आर्वीले, सुमित वानखेडेकडे जाऊ द्या, असं स्पष्टपणे काही पत्रकार लोकांसमोर बोलला आमदार, स्पष्टपणे बोलला. एकही दिवस, 208 दिवस आंदोलन हिंगणघाटमध्ये झालं, एकही दिवस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आला नाही आंदोलनामध्ये, सहभाग दिला नाही, समर्थन केलं नाही. हिंगणघाटमध्ये 10,000 लोकांचा मोर्चा निघाला मेडिकल कॉलेजसाठी, बीजेपीचा एकही कार्यकर्ता सहभागी झाला नाही. इथेही थांबलो नाही आम्ही. आझाद मैदानावर मुंबईमध्ये आंदोलन केलं. आझाद मैदानावर मुंबईमध्ये आंदोलन केल्यानंतर मी माननीय जयंत पाटील साहेबांना बोलवलं. माननीय जयंत पाटील साहेब आल्यानंतर त्यांना पार्श्वभूमी समजून सांगितली की आमच्या हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वे हा विधानसभा क्षेत्र हा एज्युकेशन आणि शिक्षणपासून वंचित आहे. आमच्या भागात एकही इंजिनियर कॉलेज नाही, एकही मेडिकल कॉलेज नाही आमच्या क्षेत्रामध्ये. हे मेडिकल कॉलेज आमच्याच इथं आलं पाहिजे हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये, असं जेव्हा त्यांना समजून सांगितलं आणि या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार दिला पाहिजे या दृष्टिकोन जेव्हा मी समजून सांगितलं, मी जयंत पाटील साहेबाला आणलं. आणल्यानंतर जयंत पाटील साहेबाने रेटून विधान भवनामध्ये विषय धरला का मेडिकल कॉलेज द्या, मेडिकल कॉलेज द्या. तो एकदा नाही दिला, एकदा नाही उचलला, तीनदा विषय, तीन ते चारदा विषय मेडिकल कॉलेज द्या म्हणून विधान भवनात गाजा वाजा केला. इथे थांबलो नाही आम्ही. माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख त्यांनी विधान भवनात माझं नाव घेऊन, नाव घेऊन बाकायदा तिथं आवाज उचलला का मेडिकल कॉलेज द्या.
जेव्हा मेडिकल कॉलेज द्या म्हटलं, मेडिकल कॉलेज तिथं द्या म्हटल्यानंतर तेव्हा सरकारवर प्रेशर आलं आणि त्या दोन्ही आमच्या नेत्याचं उत्तर या सत्तेधारी लोकांना द्यायचं होतं. तेव्हा फडणवीस साहेब गडबडले की आता वातावरण पेटलं, लोकांना मेडिकल कॉलेज द्यावंच लागते. यांच्या नेत्यांनी महाराष्ट्रात वातावरण गरम केलं आहे पूर्ण, तेव्हा मेडिकल कॉलेज द्यावंच लागते. तेव्हा फडणवीस साहेबांना या माननीय आमदार साहेबाला सांगितलं का उद्या कोणत्याही हालतीत मेडिकल कॉलेज आपल्याला हिंगणघाटला द्यावंच लागते. तेव्हा जेव्हा यांनी सांगितल्यानंतर माननीय आमदार साहेबांची नौटंकी बघा, नौटंकी. एक बोर्ड बनवला, विधान भवनाच्या पायऱ्या होत्या आणि तो बोर्ड घेऊन एकटेच उभे राहिले ना, नाचून राहिले, मेडिकल कॉलेज द्या, मेडिकल कॉलेज द्या. झोपले होते का 208 दिवस? जेव्हा देऊन राहिले तेव्हा मेडिकल कॉलेज द्या, मेडिकल कॉलेज द्या, नाचून राहिले, डिंग डॉंग करत आहे, नाही मला द्या, मी नाही तर आता राजीनामा देतो. अबे नौटंकी कसं राजीनामा देणं पहिले, पहिले दे, नंतर आंदोलन कर. धम्मक जर आहे तर पहिले राजीनामा द्यायचा, नंतर आंदोलन करायचं. असंही करून मेडिकल कॉलेज खिचून आणलं. जेव्हा मेडिकल कॉलेज खिचून आणल्यानंतर त्याच्यातली बदमाशकी बघा, या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची बदमाशकी बघा कशी आहे. खाजगी जाग्यावर तीन उद्योगपती, तीन उद्योगपती आणि तीन उद्योगपती, आता तुम्ही समजून घ्या, मी त्यांचे नाव नाही घेत, यांनी जागा विकत घेतली तुरंत. 200 एकरचा पट्टा विकत घेतला खाजगी. आणि जसं भटेजीनं सांगितलं, 1 रुपयात जागा, 1 रुपयात जागा खरंच कोणी देते का? 40 एकर जागा कोणी देते 1 रुपयात? 1 रुपयात देते? मी म्हटलं, मी हाही प्रश्न केला होता, 1 रुपयात तुम्ही मेडिकल कॉलेजला जागा देतच आहे दान, तर आम्ही तिथं एक असं अभ्यासिका, गार्डन, पार्क, खेळासाठी स्टेडियम, या सर्व गोष्टी आम्ही बनवतो, तुम्ही ती जागा दान द्या. तेव्हा जागा नाही म्हणे. तेव्हा जागा दान मागितली, स्टेडियम करू, जिल्ह्यातलं सर्वात मोठं स्टेडियम उभं करू खेळण्यासाठी, गार्डन करू, पार्क करू, मोठी ग्रंथालय करू, समाज भवन करू, त्याच्यासाठी जागा नाही द्यायला तयार. मेडिकल कॉलेजसाठी 1 रुपया जागा दान. त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला प्रमोद भाऊनं दिलंच. तर तिथं त्यांनी जागा डायरेक्ट त्याचं पत्र काढलं का इथं मंजूर करण्यात येते म्हणून. मी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद करून आरोप केले आणि सांगितलं, पुऱ्या गावाला घेऊन रस्त्यावर उतरणार, पण मेडिकल कॉलेज खाजगी जाग्यावर बनू देणार नाही.
तिथं थांबलो नाही मी. मी मुंबई गेलो तुरंत. मुंबई गेल्यानंतर मी जयंत पाटील साहेबाकडे गेलो, महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांना घेऊन हसन मुश्रीफ साहेबाकडे गेलो. हसन मुश्रीफ साहेब शिक्षक मंत्री, आपले हे मंत्री, आरोग्य मंत्री, त्यांच्याकडे जाऊन जयंत पाटील साहेबांनी पार्श्वभूमी मांडली, मला सोबत नेलं का खाजगी जागेवर तुम्ही मेडिकल कॉलेज देत कसे आहे? जेव्हा त्यांनी जयंत पाटील साहेबांनी पार्श्वभूमी मांडली, त्याच्यानंतर हसन मुश्रीफ साहेबांनी तिथूनच कलेक्टरला फोन केला, तिथूनच सांगितलं का खाजगी जाग्यावर देऊ नका, मेडिकल कॉलेज खाजगी जागेवर देऊ नका, शासकीय जागेवर द्या. आणि त्याच्यानंतर जे कमिटी आली, कलेक्टरनं मला फोन केला का तुमची जीत झाली, आता मेडिकल कॉलेज खाजगी जागेवर बनणार नाही, शासकीय जागेवर बनणार. आणि इथचे जे कोणी त्याचे कार्यकर्ता, कोणता तो नेता आता जमतेम अंडातून बाहेर निघालेला आहे आणि तो माझा निषेध करणार, तो जमतेम सुरुवात आहे त्याची राजकारणामध्ये. ग्रामपंचायत सरपंच पण समोर टेपाई वाढ सुरुवात आहे. 20 वर्ष झालं आम्ही संघर्ष करून राहिलो, ताकद लावून राहिलो. शेतकऱ्याचा पोरगा, गरिबीतून आलेला, रट्टे गट्टे खाऊन आहो, रट्टे गट्टे खाऊन आहो. आणि तो पोट्टा म्हणते, मला आता माहीत पडलं, स्टेजवर बसून असताना प्रमोद भाऊन सांगितलं की त्यांनी मेसेज, निषेधचे मेसेज टाकले. कोणाचे मेसेज टाकत आहे? तुम्ही पूर्ण एक नंबरचे लाचार झाल्या, लाचार. सालं आपली इज्जत विकून खाल्ली आहे तुम्ही लोकांना त्या आमदारासमोर. तो पैसे वाटते, तुम्ही पैसे खाता आणि इकडे आपले धूप हलवता, शेपटी हलवता. अशी परिस्थिती तुम्ही आपली करून ठेवलेली आहे. हे इथं बसलेली जनता लाचार नाही आहे, हे एकनिष्ठ आहे, स्वाभिमानी आहे, एकनिष्ठ आणि स्वाभिमानी जनता आहे. आणि हे धम्मक फम्मक, निषेध विषेध हे आम्हाला शिकवता का रे तुम्ही? तुमची सुरुवात आहे. तुम्ही ज्या गल्लीत म्हणाल त्या गल्लीत तयार, ज्या दिल्लीत म्हणाल त्या दिल्लीत तयार. आवाज द्या फक्त. चॅलेंज आहे, चॅलेंज आपला. जेवढी त्यांचे चेले चपाटे कार्यकर्ता असेल तर आवाज द्या, तिथं तयार राहील म्हणा. अबे, आम्ही मर्दाची औलाद आहे, शेतकऱ्याचा पोरगा, घाबरणार आहोत का बे? तुम्ही सुरुवात आहे तुमचीवाली या सर्व गोष्टीमध्ये. आमचा रेकॉर्ड पा पहिले पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काय आहे म्हणून. आम्ही काय माहीत पडून त्याच्यानंतर. आम्ही ज्याही केसेस अंगावर घेतल्या, जनतेवर अन्याय झाला, अन्यायाच्या विरोधात लढासाठी अंगावर घेतलेल्या आहे. याच्यानंतर बी घेऊ. जर माझ्या शेतकरी बापावर कोणी अन्याय करत असतील, मा माय माऊलीवर जर कोणी अन्याय करत असतील, युवक मित्रावर कोणी अन्याय करत असतील, अर्ध्या रात्री केस अंगावर घ्यायला तयार आणि जेलात जायला तयार आहोत.
आणि येणाऱ्या समोर बी तुम्ही मला निवडून दिल्यानंतर, आमदार बनवल्यानंतरही मा कामाची क्वालिटी पाहिजे. जर मी तुमच्या मनपसंतीचं काम करू शकलो नाही तर दुबारा कधी मतदान मागायला येणार नाही, हा मी तुम्हाला दावा सांगतो. हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचा आवाज फक्त हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात घुमवणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात गाजावाजा नाही केला तर नावाचा Atul wandile राहणार नाही, हे तुम्ही सर्व लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे. आता यायची थरथरली आहे, कापली आहे, घाबरलेली आहे. पहिलं गुणवंत भाऊनं सांगितलं फटाके फोडले, फटाके फोडले म्हणे. अरे जसे तुमचे वरचे लोक राजकारण खालच्या दर्जाचं नीच पद्धतीनं करते, तसे माननीय आमदार साहेब तुम्ही बी असेच राजकारण या आमच्या विधानसभा क्षेत्रात करत आहे. तुम्ही आमच्या जाती जातीत तेढ निर्माण करत आहे, समाजा समाजात तेढ निर्माण करत आहे. अरे तुम्ही आमच्या एका समाजाचे चार चार तुकडे करत आहात, चार चार तुकडे आमच्या एका समाजाचे. अरे आमचा कुणबी समाज एकोप्यानं राहते, का प्रॉब्लेम आहे? आजपर्यंत एवढे आमदार बनले, अशोकभाऊ शिंदे आमदार झाले, अनेक आमदार झाले, राजूभाऊ डिमांडे आमदार झाले, बोंडे साहेब आमदार झाले, डॉक्टर बोंडे साहेब दोनदा आमदार राहिले, झाडे साहेब आमदार झाले, पण आजपर्यंत कधी जाती जातीत तेढ निर्माण नाही केलं. पण माननीय